मुंबई महापालिकेच्या स्थायी समितीत शिवसेना विरोधात भाजप, कॉंग्रेस, राष्ट्रवादी, सपा एकत्र आले. मुंबईतील पालिका रुग्णालयांसाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्स भाडेतत्वावरती घेण्याच्या प्रस्तावावरून स्थायी समितीत शिवसेना, भाजप हे सध्या आमने सामने आहेत. महापालिका रुग्णालयांसाठी दहा कोटी खर्चून सव्वीस कार्डियाक ॲम्ब्युलन्स भाडेतत्वावरती घेण्यास विरोधकांसह भाजपचा विरोध आहे. त्यामुळे या प्रस्तावावर मतविभाजन झालं. त्या प्रस्तावावर अकरा अकरा अशी समसमान मतं पडल्यानंतर स्थायी समितीचे अध्यक्ष यशवंत जाधव यांनी प्रस्तावाच्या बाजूने मत दिल्यानंतर हा प्रस्ताव बारा विरुद्ध अकरा अशा मतांनी मंजूर झाला. भाजपच्या सहयोगी नगरसेविका गीता गवळी या नाश्त्यासाठी बाहेर गेल्यानं सत्ताधारी शिवसेनेचं फावलं. प्रस्तावावर प्रशासनाला माहिती देण्यापासून स्थायी समिती अध्यक्षांनी रोखल्यानं भाजपच्या नगरसेवकांनी सभात्याग केला.
मी त्या प्रस्तावाची चौकशी मागितलेली आहे. याचं कारण पूर्णपणे भ्रष्टाचाराने लिप्त असलेला हा प्रस्ताव आहे आणि ते जे अधिकारी आहेत त्यांनी हा पूर्णपणे संगनमताने आणलेला प्रस्ताव आहे, त्याच्या मी चौकशी मागितली. पण आमचा प्रमुख आक्षेप काय होता की आमचे जे काय आक्षेप होते, आमचे जे काय मुद्दे होते, ज्याला आयुक्त उत्तर देत होते आणि एक ओळ पण पूर्ण झाली नव्हती, संपूर्ण उत्तर आमच्यासमोर आलंच नाही, त्याच्या आधीच प्रस्ताव मताला टाकला गेला. हा आमचा प्रमुख आक्षेप आहे. निदान आम्हाला कळलं तरी असतं की आमच्या आक्षेपावर प्रशासनाची काय बाजू आहे.
कारण ॲम्ब्युलन्सचा प्रस्ताव जर आज केला नसता तर संपूर्ण मुंबई शहरामध्ये असणारे ज्या ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी कुठेही ॲम्ब्युलन्स अवेलेबल झाली नसती आणि रुग्णांची त्या ठिकाणी हाल झाले असते, मुंबईकर नागरिकांचे सुद्धा हाल झाले असते. आणि म्हणून ही गोष्ट लक्षात घेता विरोध जरूर करावा, परंतु त्या रुग्णांचं काय ह्याचा कोणी विचार केलेला दिसत नव्हता. म्हणून हा प्रस्ताव मंजूर केला आणि मंजूर करताना या ठिकाणी कोणीही सभात्याग केलेला नाही आहे. तर कोणी सभात्याग केला, सभात्याग करतो म्हणून कोणी तुम्ही युनिट्स कोणी सभात्याग केलेला नाही आहे, फक्त स्वतःच्या मनाप्रमाणे झालं नाही आहे म्हणूनच हे अशा पद्धतीनं निघून गेले, पण कोणी सभात्याग केलेला नाही.